तर बघा, आमच्या माताजींचा जोश बघा, फुल तो जोशमध्ये सगळे सेवा देत आहेत. आणि हरे कृष्ण सगळ्यांना. 1000-1200 भाविक रोज आपल्याकडे सगळे येतात. खूप खूप स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा सुनीताज लाईफस्टाईलमध्ये. आणि तुम्हाला तर माहिती आहे, सुनीताज लाईफस्टाईलचं वेगळं एक मोड घेतलेलं आहे. आणि आता आपण ब्लॉगिंग चॅनल बंद करून आपण फक्त भगवत सेवेसाठी जेवढं काही प्रचार प्रसारासाठी आपण करण्यात येईल तेवढेच आपण ब्लॉग बनवणार आहोत. तर आमच्याकडे आता 7 दिवसाचा खूप छान असा कार्यक्रम आहे. भागवतम कथा आहेत. गणेश एकता कला क्रीडा मंडळ यांच्यातर्फे आपल्याकडे नाशिक रोड जेल रोडमध्ये आपल्यासाठी भागवतम कथा आहे आणि छान रोज महाप्रसाद आहे. तर आपण त्याची तयारी करतोय. सगळ्या माताजी, हे आमच्या सारिका माताजी आहे, हे आमचे अंकुर प्रभूजी बघा, सगळे यंग युथ आहे, सगळे कामं करतायत आणि एवढे मोठे मोठे ही सेवा आम्ही करतोय. आता सगळे भांडे आम्हाला घासायचे आणि वरती घे. तर आम्ही सगळी तयारी करतोय आणि तुम्ही यायला विसरू नका. आणि उद्या आहे जन्माष्टमी महोत्सव, तर तुम्हाला महाअभिषेक आणि महाप्रसाद पण मिळणार आहे. तर सगळेजण उद्या 7 ते 10 वाजेपर्यंत गणेश व्यायामशाळेमध्ये जेल रोड येथे जमायचं आहे. तर कोणी मिस करू नका, सर्वांनी या. तर आम्ही आता तयारी करतो छानपैकी. आपल्याकडे रोज 1000 भाविक येतात आणि 1000 भाविकांसाठी आपण तयारी करतोय. तर इकडे सगळे ताटं स्वच्छ करतोय, वाट्या, पातिले. तर सगळं असं छान तयारी चालू आहे. मस्त सगळे फुल एन्जॉयमध्ये कामं करतोय. आमच्या सगळ्या माताजी आहेत, आपल्या सोबत राहा. आम्ही काय काय तयारी करतोय बघा. हरे कृष्ण. तुम्ही काय घातलं माताजी?
पातेले घातले.
पातेले घातले. तुमचं नाव?
आमचं नाव शचीमुखी देवी दास.
तर बघा, आमच्या माताजींचा जोश बघा, फुल तो जोशमध्ये सगळे सेवा देत आहेत. आणि हरे कृष्ण सगळ्यांना. एकदा जोरात महामंत्र म्हणा. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. तर आजच्या पहिल्या दिवसाची सेवा संपलेली आहे. तर उद्या सगळ्यांनी कृष्ण जन्माष्टमीला यायचं आहे. छान असं कीर्तन होणार आहे आणि अभिषेक होणार आहे. त्याच्यानंतर सुंदर असा महाप्रसाद मिळणार आहे. तर सगळ्यांनी मिस करायचं नाही. सगळ्यांनी धोती, कुर्ती आणि माताजींनी साडी घालून यायचं आहे. हां, तर ह्या आमच्या पल्लवी माताजी आहे, त्यांनी फार मेहनत केलेली. काय घासलं तुम्ही? वाट्या. तर सगळे भांडे त्यांनी धुतलेले. खूप सेवा देतात माताजी आणि खूप कष्ट करतात भगवंताच्या सेवेसाठी, नेहमी तत्पर असतात. खूप खूप धन्यवाद तुम्हाला माताजी वर्गांना. तर अजूनही खूप साऱ्या माताजी आहे. तर चला मी तुम्हाला जिथं कथा होणार आहे, भागवतम कथा होणार आहे ते ठिकाण दाखवते. आणि खूप सारे भाविक येतात जेल रोडमधनं. तर चला मी तुम्हाला दाखवते सभा मंडप. पहिल्या दिवसाची सेवा 1000-1200 आपल्याकडे सगळे येतात. आणि हा आमचा सत्संग सभागृह आहे. ललिता विशाखा देवी, राधाराणी इथं छान विराजमान आहेत. आणि आमची इथे रोज दर रविवारी मंगल आरती आणि दर शुक्रवारी आमचा सत्संग होतो. तर तुम्ही बघू शकता सुंदर असे सगळे चित्र इथे भिंतीवर लावलेले आहेत आणि खूप भक्तिमय इथं माहोल तयार होऊन जातो फ्रायडेला आणि दर मंगळवारी. इकडे प्रभुपादजींचा फोटो आहे, श्रील प्रभुपाद की जय. तर बघू शकता खूप सुंदर असा आमचा हा सभा मंडप आणि इथे दर शुक्रवारी बरेचसे भाविक येतात. तर हे आहे आमचे प्रभूजी, बाळाप्रभूजी, खूप मेहनत घेतात. हरे कृष्णा. खूप हे आमचे सगळे मृदुंगाकार, सगळे बालगोपाल मंडळी, आमचे यूथ इकडे बघू शकता इथं आहे. तर हा आहे मंडप आणि सगळी जय्यत तयारी झालेली आहे. आणि इकडे गणपती बसवण्यात येईल. 7, 10, 11 दिवस गणपती असतील. इकडे स्टेज आहे, खूप सारे कार्यक्रम आहे. मी कार्यक्रम पत्रिका टाकते तुम्हाला. इकडे तुम्हाला असं बाहेरून व्ह्यू देते मी. इकडून यायचं असेल तर बघा हा जेल रोड करणं सैला छत्रपती शिवाजी चौक, इकडे राजराजेश्वरीकडे जाताना इथे गणेश व्यायामशाळा आहे. इकडून राजराजेश्वरी रोड येतो आणि हे इकडे असं छान असं सभामंडप बनवलेलं आहे. आणि इथे आता भागवतम कोर्ससुद्धा आपला होणार आहे. बघू शकता तुम्ही, मी कोण, आनंदाचा शोध, मी कोण, भगवंताचे अस्तित्व आहे का आणि चांगल्या लोकांसोबत वाईट का होते, योगाची पूर्तता. इथं तुम्ही बघू शकता इथे ग्रंथ वितरण पण सेवा होणार आहे या 7 ते 8 दिवसामध्ये. तर इथे पावननाम प्रभूजी, पुंडलिकाक्ष प्रभूजी, शांतरस प्रभूजी, किरणी फडे प्रभूजी, तर हे सगळे इथे सेवा देणार आहेत. आणि श्रीमान जानकीदास प्रभूजी यांच्या मार्गदर्शनाखाली आणि मुकुंदा प्रभूजी यांच्या मार्गदर्शनाखाली. तर ही आहे कार्यक्रम पत्रिका. पूर्ण 7 दिवसाचा जो कार्यक्रम आहे, तसा कार्यक्रम 11 दिवस चालतो, पण सुरुवातीपासूनच आपण भगवंतांचा महाअभिषेकाने सुरुवात करणार आहोत उद्या 27 तारखेपासनं.
तर आपले गणपती बाप्पा उठेपर्यंत प्रोग्राम चालू असतात. तर तुम्हाला सगळी ही कार्यक्रम पत्रिका टाकलेली आहेत. तर आपण प्रभूजींचा पूर्ण कार्यक्रमासंबंधी पूर्ण त्यांच्याकडनं माहिती घेणार आहोत. तर ते पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला टाकते की आपल्या येणाऱ्या प्रोग्राममध्ये काय काय कार्यक्रम घेतले जाणार आहेत आणि त्याचं नियोजन कसं आहे. तर त्याच्यासाठी आपण पार्ट 2 नक्की बघा. हरे कृष्णा, धन्यवाद. आणि रोज जसे जसे कार्यक्रम होतील तसं तसं तुम्हाला व्हिडिओ येत जाईल, तर तुम्ही नक्कीच बघा. तर इकडे आहेत अजित मुकुंदा प्रभूजी, जे पूर्ण कार्यक्रमाचे नियोजन करतात आणि आम्हालाही ते लाभ घडून देतात. पूर्ण जेल रोड परिसरामध्ये आणि आपल्या पूर्ण जे जेल रोड भक्तवृंद आहे त्यांच्यासाठी खरंच खूप छान आयोजन असतं आणि खूप जण भक्ती मार्गाला लागले, तर त्यापैकी आम्ही पण आहोत. तर हरेकृष्ण प्रभूजी, काय तुम्ही नियोजन केलं आहे आणि ह्या 7 ते 8 दिवसामध्ये आपल्याकडे काय काय कार्यक्रम होणार आहे, तर त्याचं थोडं भक्तांना माहिती द्या की जेणेकरून त्यांना याचा लाभ घेता येईल.
आपले नाशिक इस्कॉनचे जे नाशिक रोडमधील जे भक्त आहेत त्यांच्या वतीने दरवर्षी.